नमस्कार. रागिणी ही कायमस्वरूपी आता संपली आहे असं चित्र निर्माण करण्यासाठी आकाश आणि भूमी दोघांनी मिळून एक जबरदस्त प्लॅन तयार केलेला असतो. त्या प्लॅननुसार भूमी आणि आकाश रागिणीला आता या भारताबाहेर गेल्याची बातमी सगळीकडे पसरवणार असतात. म्हणजेच रागिणी कायमस्वरूपी भारत सोडून निघून गेली आहे असं चित्र एकदा का निर्माण केलं की आपण रागिणीच्या मॅटरमधून कायमस्वरूपी एकदम सपशेल वाचतोय. आता खरी कथा अशी आहे की रागिणी ही अजूनही जिवंत आहे, पण आकाश भूमीने तिला एका ठिकाणी बांधून ठेवलेलं असतं आणि हे सगळं आता आकाश भूमीलाच माहिती आहे. पण नेमकं हे वाक्य पौर्णिमाने ऐकलेलं असतं. पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, अरे वा, म्हणजे आतापर्यंत आकाश आणि भूमी आम्ही फक्त आणि फक्त सत्याच्याच पावलांवर पाऊल ठेवतो असं चित्र निर्माण करतात काय, आणि इकडे अशा प्रकारची काळी कांड करतात काय? या दोघांना तर मी सोडणारच नाही. यांचा प्लॅन नाही उद्ध्वस्त केला ना तर नावाची मी पौर्णिमा नाही, असं पौर्णिमा स्वतःशी बोलत असते. अशातच आपण पाहतोय इकडे या सगळ्या प्रकरणामध्ये आकाश भूमीला म्हणत असतो, भूमी पण हे सगळं आपल्याला करत असताना रागिणीचा एक नकली पासपोर्ट तयार करायला पाहिजे, म्हणजेच आपण उद्या कोणत्याही प्रकरणामध्ये अडकणार नाही. त्यावर भूमी म्हणत असते, पण नकली पासपोर्ट बनवणं इतकं सोपं नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, अगं आपल्याला खरंच नकली पासपोर्ट बनवायचा नाहीये, फक्त एक डमी असं चित्र तयार करायचं आहे. त्यावर भूमी म्हणत असते, ठीक आहे, जे काय करशील ते विचारपूर्वक कर. त्यावर आकाश हो बोलतो. अशातच आपण पाहतोय जिथे रागिणीला बांधून ठेवलेलं असतं तिथे आता भूमी पोचते आणि भूमी बोलू लागते, काय मग रागिणी पटवर्धन, खूपच माज केलात तुम्ही आत्तापर्यंत. याच्या आधी मी तुम्हाला किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, स्वतःची लायकी ओळखा, स्वतःची हद्द ओळखा, स्वतःची पावर ओळखा, पण प्रत्येक वेळी तुम्हाला तुमची पावर, लायकी आणि हद्द या तिघीही तुम्हाला खूप मोठ्या वाटल्या ना. शेवटी तुम्हाला आज तुमची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. आता तुमची अवस्था मी अशी करणार आहे ना की या बंद खोलीबाहेर कोणालाही काहीच कळणार नाही आणि तुम्ही फक्त तुमची शिक्षा भोगत असणार. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी, भूमी मला माफ कर, मला कळून चुकलं आहे, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे.
त्यावर भूमी म्हणत असते, तुम्ही कितीही माफी मागा, कितीही माझे पाय धरा, पण मी आता वरून जरी कोण खाली आलं मला म्हणालं रागिणी पटवर्धन सुधारली आहे सोडा तिला, नाही ठेवणार मी विश्वास, कारण तुम्ही मला खूपच फसवलं आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी अगं आत्तापर्यंत अनेक वेळा ठेवलास ना विश्वास, अगदी तसाच विश्वास तू आत्ता माझ्यावर ठेव. खरंच मी तुला कधीच कोणत्याही बाबतीत तक्रार करायला अजिबातच एक मौका सुद्धा देणार नाही. त्यावर भूमी म्हणत असते, मला अजिबातच तुला कोणताच मौका द्यायचा नाहीये, मला आता तुला कायमस्वरूपी संपवायचं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट भूमीने आता रागिणीच्या गळ्याभोवती एक जाडा दोर आवळलेला असतो. भूमी म्हणत असते, हाच तो दोर ज्याला लकटून तू स्वतःला जिवंत ठेवण्याचं नाटक करत होतीस ना, आता याच दोरीच्या साहाय्याने नाय तुझा गळा आवळला आणि थेट तुला स्वर्गात पाठवली. त्यावर लगेचच आता भूमीला लक्षात येतं, अरे काही केल्या या बाईला वर स्वर्गामध्ये कोण घेणार नाही, घेतील तर नरकामध्ये. आणि लगेचच आता थेट नरकामध्ये तुला घेतील की नाही याची मला गॅरंटी नाही, मला असं वाटतंय बहुतेक तुला मध्येच कुठेतरी लटकवतील रागिणी पटवर्धन, आणि हाच तो दोर ज्याला बांधून तुला लटकवतील असं भूमीने म्हणताच रागिणी म्हणत असते, नको भूमी नको असं काही बोलूस. एखाद्या व्यक्तीला जर पश्चाताप होत असेल ना तर त्या व्यक्तीच्या डोळ्यातून खरंच एक पश्चातापाचे अश्रू निघतात बघ, माझ्याही डोळ्यातून निघतायत. त्यावर भूमी म्हणत असते, गप्प बस ग रागिणी पटवर्धन. आणि अशातच आता तिथे आकाश येतो. आकाश म्हणत असतो, भूमी या बाईशी बोलण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर ही बाई गोड गोड बोलून तुला अशा पद्धतीने घोळात घेईल ना की उद्या जाऊन तुला तिच्यावर विश्वास ठेवणं भाग होईल. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश अरे या बाईकडनं मी काय पहिल्यांदाच फसवले गेले आहे का? अरे या बाईकडनं मी कित्येक वेळा फसवले गेले आहे, त्यामुळे या बाईवर मी अजिबातच विश्वास ठेवणार नाहीये. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, अगदी बरोबर आहे तुझं, या बाईला हिची लायकी ही आपण दाखवून द्यायचीच आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता त्या स्टोर रूमच्या दरवाजामधून कोणतरी आतमध्ये येतं आणि आत आलेल्या पौर्णिमाला पाहून लगेचच आता आकाश म्हणत असतो, पौर्णिमा तू इथे? त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, हो तुम्ही ज्या पद्धतीने आईंशी वागताय ना ते चुकीचं आहे.
मी अख्ख्या जगाला ओरडून सांगणार आहे नेमकं काय सत्य आहे ते. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, थांब पौर्णिमा, खरंच तुला सत्य काय आहे याची जाणीव नाहीये, त्यामुळे तू असं बोलतेस. जर तुला खरंच सत्य जाणून घ्यायचं असेल ना तर मी काय सांगते ते नीट ऐक. आणि तेवढ्यात भूमीने पौर्णिमाला सगळं काही सांगायला सुरुवात करताच एक एक वाक्य ऐकल्यावर आता पौर्णिमा हादरते आणि ती बोलू लागते, काय या बाईने आत्तापर्यंत असं केलंय? त्यावर भूमी म्हणत असते, हो, म्हणून कधीही पूर्ण ऐकून घ्यायचं आणि मगच बोलायचं. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, असं असेल ना तर या बाईला कायमस्वरूपी संपवण्यातच आपल्या सगळ्यांचं भलं आहे. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, अगं ए पौर्णिमा, या दोघांना तर वेड लागलंय, तुलाही लागलंय का? अरे तुझी सासू आहे मी. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, सासू आहे नाहीस, तू होतीस. माझा नवरा जिवंत नाहीये, पण तो जो बलदेवाला आहे ना त्याला मी माझा नवरा म्हणू शकते, कारण त्याचं माझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि तो तुझा मुलगा नाहीये हे मला खूपच छान वाटतंय. नाहीतर तो तुझा मुलगा असता तर त्यात नक्कीच तुझे काहीतरी गुण असते. त्यावर लगेचच आता भूमी थेट रागिणीला म्हणत असते, बघ कशी थुतू होते तुझी, तुझी लायकी आता तुला कळाली असेल, म्हणून तुला मी याआधीही कित्येक वेळेला सावध केलं होतं की रागिणी पटवर्धन लायकीत राहा, स्वतःची लायकी सोडून वागू नकोस. पण तू प्रत्येक वेळेला अगदी माती खात आलीस, माती खात आलीस आणि आज अक्षरशः तुझ्या या सगळ्या पापांचा घडा भरला आहे. आज तुला आम्ही तिघं मिळून इथे संपवणार आणि इथेच जमिनीत गाडणार आणि उद्या कधी कोणाला याचा पत्ताही लागू देणार नाही. त्यावेळेला रागिणी पटवर्धन खूपच हालचाल करत असते, कारण तिला तिचा मृत्यू समोर दिसत असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, भूमी, पौर्णिमा, आपण हे सगळं करण्यापेक्षा या नालायक रागिणीचा काय तो कायमचा सोक्षमोक्ष लावूया. आणि अशातच आपण पाहतोय आता बलदेवही तिथे येतो आणि बलदेव म्हणत असतो, आकाश, भूमी, खरंच तुम्ही या बाईला संपवलत ना तर तुम्हाला पापसुद्धा लागणार नाही, कारण या बाईने शंभर पापं केली आहेत. हिने एकशे एकावं पाप करण्यापेक्षा आपण हिला संपवलं तर आपण नक्कीच हिला कोणतंही पाप करण्यापासून वाचवू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही वेगळं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.